सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या 7 टप्प्यांसाठी मतदान पार पडलं. सातव्या टप्प्यासाठी 1 जूनला मतदान होणार आहे, तर 4 जून रोजी निकाल लागणार आहे. मात्र लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वीच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपाचा मुद्दा गाजायला लागलाय. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यामुळे महायुतीला जागा वाटप करताना चांगलीच कसरत करावी लागणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. लोकसभेसारखी विधानसभेला खटपट होता कामा नये अशी भूमिका छगन भुजबळांनी घेतली. तसेच भाजपाच्या 400 पार मोहिमेचा निवडणुकीच्या संभाव्यतेवर नकारात्मक परिणाम झाला असं भुजबळ म्हटल्याचा संदर्भ एका वृत्तपत्राने दिला आहे. आता हा संदर्भ ट्विट करत भाजप नेते निलेश राणे यांनी भुजबळांवर जोरदार हल्लाबोल केला. श्री छगन भुजबळांना आवरलं पाहिजे. मी भारतीय जनता पक्षाचा एक लहान कार्यकर्ता असलो तरी आम्ही नेहमी भुजबळांचं का ऐकून घ्यावं? मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू असताना सुद्धा आम्ही त्यांची बाजू घेतली नाही. नेहमी नेहमी भुजबळ हे बीजेपीला डिवचत असतात. ही त्यांची भूमिका बरोबर नाही. आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसंच पाहिजे. युती आघाड्या करून ही भाषा एका नेत्याला शोभत नाही. आम्ही तुमच्या वयाचा आदर करतो, पण उठसूट कोणी युती बिघडवायची भाषा बोलत असेल तर सहन होत नाही आणि होणार नाही. कारण भारतीय जनता पक्षाने सर्वात मोठा पक्ष असून सुद्धा नेहमी सकारात्मक भूमिका ठेवली आहे, असं ट्विट निलेश राणे यांनी केलं आहे. दरम्यान rashtrawadi काँग्रेसनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आत्ताच एक पाऊल पुढे टाकलं. महायुतीत सामील होताना rashtrawadi काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत 80 ते 90 जागा देण्याचा शब्द देण्यात आला होता. याची आठवण छगन भुजबळांनी पक्षाच्या बैठकीत करून दिली. त्यामुळे आत्तापासूनच विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपावरून महायुतीत वातावरण तापण्याची शक्यता आहे.